ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मी एक काल व्हिडिओ टाकला होता. एक आपण जर कुठलं नवीन घर घेतलं असेल आणि त्या घरामध्ये समजा कुणाचा मृत्यू झाला असेल, कुणी आत्महत्या केली असेल, कुणाचा गर्भपात झाला असेल अथवा इतर काही गोष्टी जर झाल्या असतील तर आपल्याला त्याचा त्रास होतो. आपल्या घरामध्ये बरकता राहत नाही, पैशाला पैसा टिकत नाही, आरोग्य बिघडलेलं असतं, घरामध्ये सतत भांडणे वगैरे होत असतात, कुणाची कुणाला मेळ नाही आणि आपली प्रगती होत नाही. पैसा कितीही आला तरी सतत टंचाई भासते, मनाला समाधान वाटत नाही, आनंद वाटत नाही वगैरे वगैरे. त्या संदर्भात आपल्याला खूप प्रश्न विचारलेले आहेत की महाराज मग त्यावर तुम्ही उपाय सांगितला आहे की म्हटले तुम्ही देव जप वगैरे करा, पण अजून काही आहे का त्याच्याबद्दल करण्यासाठी अजून काही? तर आहे. समजून घ्या की जर आपण कुठलं घर घेतलं असेल, जुना असेल अथवा नवीन घर घेतलं असेल, तर खूप वेळा काय होतं, जी बांधकामासाठी जी साहित्य येतं, वाळू म्हटलं ना, काल पण सांगितलंय तुम्हाला वाळू, आणि त्या वाळूमध्ये ही वाळू कशी असते, नदीतली असते, नदी. त्या नदीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, जी मृत्यू झालेले लोक असतात त्याची राख विसर्जन केली जाते. लक्षात येते ना तुमच्या? ती राख, तर राखामध्ये असे छोट्या छोट्या प्रमाणात असे त्या व्यक्तीचे हाडाचे तुकडे, चूर ही आलेली असते. लक्षात येते ना तुमच्या? आणि आपल्याला माहीत नसतं की ती व्यक्ती कशानं मृत्यू पावलेली आहे, त्यानं आत्महत्या केली, त्याचा अतृप्त आत्मा राहिला होता का काय, या काहीही गोष्टी माहीत नसते. आणि मग त्यामुळे त्या हाडामध्ये त्याचा जो आत्मा असतो त्या हाडाच्या रूपानं आपल्या घरापर्यंत पोहोचतो.
जिथं हाडं गेलीत, आपण नाहीत का एखाद्या समाधीच्या पाया पडतो, ती व्यक्ती तिथं समजा पुरलेली असेल, जाळलेली असेल अगर काही, तर तिथं समाधी वगैरे बांधल्या जातं. आपण तिचे म्हणजे आपलं एक समज आहे, अगर ते खरं आहे की ती व्यक्तीचा आत्मा तिथे आहे म्हणून त्या आत्म्याचं आपण दर्शन घेतो. एक समजे साधू संताचे वगैरे असतात, त्याचे कारण तेच आहे. तर हाडाच्या रूपाने ते गंगेमध्ये नदीमध्ये जे टाकलेले हाडं आहेत त्या हाडं आपल्या समजा सूक्ष्म रूपाने वाळूच्या कणांबरोबर आपल्या घरापर्यंत पोहोचतात, ती बांधकामामध्ये वापरले जातात, ते कायमस्वरूपी आपल्या घराच्या भिंतीमध्ये राहतात अथवा कुठेही राहतात. तर त्या हाडाच्या बरोबर त्याचा अतृप्त आत्मा हे आपल्या घरापर्यंत येतो आणि तोच परिणाम आपल्या घरावर होतो. तो अतृप्त आत्मा आहे तो आपल्या घरामध्ये भटकंती करत असतो आणि घरामध्ये भटकंती करत असल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतो. अतृप्त आत्मे ही खूप त्रास करतात, ते तृप्त झालेले नसतील. आणि अशा अतृप्त आत्म्यासाठी एकच उपाय असतो, तो म्हणजे त्यांना अन्नदान करणं, दान धर्म करणं, म्हणजे कोणतं अन्नाचं दान. म्हणून मी जरी सांगितलं असलं देवपूजा करत राहा, तुम्ही सकाळ संध्याकाळी दिवाबत्ती करत जा, त्याबरोबर शिवनाम जप करा, ओम नमः शिवाय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हनुमानजीचा जपमंत्र करा, ओम हनुमंते नमः, हनुमान चालिसा वाचा, ह्या गोष्टी सांगितल्यात. आणि त्याबरोबर असा एखादा एक पूजाविधी करा, समजा काही समजा पारायण करा, शिवलीला अमृताचं पारायण करावं अथवा नवनाथ महाराजांच्या ग्रंथाचं पारायण करावं घरामध्ये, अथवा कुठल्याही एखादी पूजा, देवाची पूजा अगर एखादा वार चांगला ठरवून शुभमुहूर्त, सोमवार आहे, गुरुवार आहे, हनुमानजीचं समजा शनिवार करावा, पकडावा आणि त्या दिवशी वर्षातून कमीत कमी एक वेळा तरी, तसंच तर आपण 2-4 वेळा केलं तरी काही अडचण नाही, परंतु कमीत कमी एक वेळा तरी आपल्या घरामध्ये अन्नदान करावं. अन्नदान करावं. कमीत कमी एक 2-4 लोक तरी आपल्या घरामध्ये जीव घालावे, त्यात स्त्री असेल, पुरुष असेल. कारण आपला जो देवाचा जो प्रसाद आहे आणि तो प्रसाद ही त्यांनी भक्षण करावा, कारण त्यांच्या कुणाच्या रूपानं कधी केव्हा आत्मा तिथे तृप्त होईल सांगता येत नसतं. आणि तेही करत करत असताना तुम्ही म्हणा नेमकं करायचं काय, तर नेमकी पूजा करायची घरात, ती आपण करतो ती दररोजची पूजाच करा, नैवेद्य तयार करा, एक नैवेद्य देवासाठी, देवातल्या देवघरासाठी करावा. त्यानंतर असं दक्षिणेकडे तोंड करून एक ताट सजवावं, जे आपण अन्नपदार्थ केले आहेत, जेवढे जास्त छोटे छोटे नैवेद्यासाठी करता येतील तेवढे करावे. आणि दक्षिणेकडे तुम्ही जर जोडीदार असाल, तुम्ही नवरा बायको असाल तर दोघांनी दक्षिणेकडे तोंड करून बसावे, पाटावरती ताट ठेवावे, तुम्ही आसन टाकावे, खाली काहीतरी रिकाम्या जागेवर बसू नये, फरशीवर बसू नये, खाली काहीतरी टाकावे. आणि हे आपण त्यांना असा घास उचलून त्या ताटात ठेवा दोनदा दोनदा दोघांनी, आणि त्यांना म्हणावं तुमचा आशीर्वाद असू द्या, असं म्हणून ते ताट तिथे ठेवावं. नंतर आपल्या घरात जे कुणी आणले बोलावले आहेत का, 2-4 लोक आपले आहेत, त्या लोकांना कमीत कमी 2-4, जास्त घातले तर काय बिघडत नाही, उलट चांगलीच गोष्ट आहे. त्यांना भोजन द्यावं आणि भोजन दिल्यानंतर त्यांना एक काय घडन ते 10, 11, 50, 100 तुमच्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा द्यावी. का दक्षिणा द्यायची असती? त्याशिवाय ते तुमचं अन्न भक्षण केलेला त्याचा पुण्याचं जे फळ असतं ते मिळत नाही. कधीही त्या कार्यक्रमानिमित्त जर आपण जेवण भोजन दिलं तर ती दक्षिणा द्यावा लागती. असा नियम आहे, एक आपला धार्मिक नियम आहे तो. तर तुम्ही अशा पद्धतीनं नाही जमलं तर कुणी अतिथी वगैरे असेल, कुणी भिक्षुक आला असेल तुमच्या दारात, <clears throat> त्याला पण तुम्ही भोजन देऊ शकता. अशा गोष्टी केल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप प्रसन्नता येते. आता ही आताची अलीकडे लोक फार विसरून गेलेत ह्या गोष्टी. पूर्वी साधे सिंपल घरं होते, साधे घरं होते, झोपड्या होत्या, परंतु आलेल्या व्यक्तींना लोक काय करत होते, काही ना काही द्यायचे, जे घरात असेल ते देत असेल, काय जे असेल ते देत असत. कोरभर भाकरीचा शिळा का असताना पण तुकडा देत होते. आताचे लोक देत नाहीत, वाटोळं करतील पण देणार नाहीत, कुणाला अन्नदान करणार नाहीत. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्वी कमीत कमी दारात आलेला पाणी तरी द्यायचे. आताचे डिजिटल लोक दारात आले, चल भाऊ बाहेर बाहेर म्हणतात, पाणी नाही म्हणतात, काही म्हणतात हो. शहरामध्ये तर ही खूप प्रमाण वाढलेले आहे असं नाही. त्यांचं बी एका मतानं बरोबर आहे, कोणी लोक फसवेगिरी पण करतात, त्याच्यासाठी लोक टाळतात, मान्य आहे. परंतु ही गोष्ट जरी माहीत असली तरी आपण थोडं सावधगिरी बाळगून अशा अतिथींना वगैरे देणंही गरजेचं असतं. लोक देत नाहीत, काही करत नाहीत. हां, बरं ठीक आहे, तुमच्या अनोळखी लोकांना नका घेऊ, पण ओळखीच्या लोकांना कधीतरी चांगलं म्हणजे भोजन द्या त्यांना. घरामध्ये भोजन, अगर घरातलं अन्न दिलं तर खूप पुण्याचं काम असतं. ही अतृप्त आत्मे आहेत ते तृप्त होत असतात, घरामध्ये बरकत आहे, ते पैशाला पैसा लागतो.
आणि आपल्याला काही कमी पडत नाही. आपल्या घराची प्रगती होते, घरातील माणसं सगळे आनंदाने राहतात. पूर्वी कसं राहत होते, साधे सिंपल माणसं पण खूप आनंदाने राहायची, घरातली फॅमिली खूप छान राहायची. आजकाल रखरख झाली, भूतावळी झाली घरामध्ये, काही नाही. वैभव आहे, बांधकामं चांगले चांगले, खूप बांधकाम आहे, स्टाईलच्या फरशा, वा किती. अहो पण सुख नाही हो, समाधान नाही, समाधान नाही, आनंदी नाहीत लोक. कुणी कुणावर कसंही उचकायलंय, काही कुणाला कुणाचा मेळ नाही. ही अशी परिस्थिती झाली. केवळ ही आपलं दान धर्म करण्याची वृत्ती आता राहिली नाही ह्या गोष्टी. आणि तुम्हाला ह्या गोष्टी जरी जमत नसतील तरी आम्ही तुमच्यासाठी अशा तुम्हाला जमत नाहीत ह्या गोष्टी करायला, म्हणून आम्ही आमोशाला आपल्या मंदिरात ही अन्नदानाचा कार्यक्रम मुद्दाम होऊन करतो. अतृप्त आत्म्यांना भोजन देण्याचं, असेच भोजन देतो असतो. सगळ्यांना बोलता समूहानं मोठ्या प्रमाणात कार्यक्रम अन्नदानाचा करतो, त्यासाठीच करतो. तुम्ही तिथेही दानधर्म करू शकतात, काय जी घडण ते करू शकतात, काही अडचण नसते. परंतु ही अन्नदान करणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला सुख समृद्धी सगळं व्यवस्थित होतं, जे आहे त्याच्यामध्ये समाधान वाटतं. उगाच आपल्या पळापळी करण्यात काही अर्थ नाही. जे देवानं दिलंय त्यात समाधान मानण्याची वृत्ती तयार होते. ह्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, पण आपल्या लक्षात येत नाहीत. नुसता पैशाच्या मागं लागलात, पैसा पैसा, अहो पैसा करून तरी का एका दिवशी मरायचंच हो. खूप पैसे कमवले म्हणून लय जीवन जगणार नाहीत तुम्ही, कुणीच जगत नाही. आता परवाच्या दिवशी नाही का दुर्घटना झाली, मोठी दुर्घटना झाली, किती लोक गेले, काय पैशावाले गेले ना. नाही, त्यांना आपल्याला तसं म्हणायचं नाही आपण, पण काय उपयोग. एका दिवशी आपण खूप पैसेवाले झालो होतो, विमानाने प्रवास करायला होतो, अगर कुठेही प्रवास कर, कधी आपला कार्यक्रम कधी होईल हे सांगता येतं का? जे आपल्याला जीवन दिलंय ते सुखानं समाधानाने जगवावं, यासाठी अशा गोष्टी धार्मिक, आपलं संस्कृती, भारतीय संस्कृती खूप चांगली आहे. देवधर्माचं ह्या गोष्टी कराव्यात. घरामध्ये पूजा अर्चा, जप वगैरे, होम हवन ह्या करण्या गरजेचे आहेत. जे देवानं कधीही आपल्याला नेणारच आहे त्यात शंका नाही, पण नेतानी चांगलं न्यावं आणि समाधानानं न्यावं, असं नाही का वाटत तुम्हाला? सगळ्यालाच जायचं, कुणीही तर राहायला आलेलं नाही. जे आपला कालावधी आहे ते एका ना एका दिवशी संपणारच आहे, परंतु मरण कसं असावं, चांगलं असावं आणि घरामध्ये शांतता असावी, समाधान असावं, याकरता ह्या गोष्टी करायच्या असतात. पैसा रखरख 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 सगळे ताण तणाव करून काही उपयोग नाही, काय नाही. आनंदानं राहण्याचं शिका जरा आणि तुमची वृत्ती जरा चांगली ठेवा.
दुसऱ्याला असं कमी लेखणं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आपण करतो. पैशाच्या घमेंडी आलेल्या आहेत आपल्याला. पैसे एका चढीत एक जगामध्ये खूप लोक आहेत हो. हां, एका चढीत एक आहेत, काही कुणाकडे कमी नाही, एका चढीत एक आहेत. पण हे काही नाही, एक क्षणभंगुर आहे. एक ना एक दिवस आपल्याला जायचंयच. हे ठेवून कितीही तुम्ही कमवलं आणि काहीही केलं तरी तुम्हाला वर नेता येत नाही. नेता येतं ते फक्त पुण्य, आणि त्या पुण्याच्या जोरावर तुमचा आत्मा तळमळत नाही, अतृप्त राहत नाही, तुम्हाला मोक्ष मिळतो, एवढं लक्षात घ्या. त्यासाठी ह्या गोष्टी करा. ऐका जरा. तर आपल्या घरातील ही ताणतणाव दूर करण्यासाठी मी जे सांगितलेला उपाय आहे तो आवश्यक करावा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.